अशी मटकीची उसळ करणार आहोत. म्हणजे अशी नेहमी आपण रस ठेवून वगैरे करतो तशी नाही, जसं चटपट चणे वगैरे करतो तशी मी आज तुम्हाला परतून मटकीची उसळ करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी हे मी तेल तापत ठेवलं आहे. हे आता त्याच्यात मोहरी घालते. मोहरी व्यवस्थित तडतडली की हा मी कांदा घालणार आहे. कांदा घालायचं कारण एवढंच की त्याच्यामुळे मटकी आपली मऊसूत होते, म्हणजे अगदी कडकडीत अशी होत नाही, मऊसूत होते, म्हणून कांदा घालणार आहे. नाही तर कांदा हवा असं काही नाही आहे, नुसता हिंग घातला तरीही चालतो, पण आज मी कांदा घातलाय म्हणजे मटकी थोडी मऊसूत राहते. तर परतून घेणार आहोत. तर कांदा आपला चांगला परतून होत आलाय. आपण त्याच्यावर हळद घालणार आहोत, एक चिमूट हिंग घालणार आहे. जरी कांदा असला तरी हिंग हवा. त्याच्यावर आता आपण मटकी टाकणार आहोत. मटकी नेहमी छान धुवून घ्यायची, कारण मटकीलाही काही वेळा वास येतो. मटकी जेव्हा भिजत घालतो तेव्हाही धुवून घालायची, नंतर जेव्हा आपण मोड काढायला ठेवतो तेव्हा सुद्धा चांगली धुवून घ्यायची, नाहीतर मटकीला सुद्धा एक वेगळ्या प्रकारचा वास येतो. सगळी कडधान्य, कुठचंही कडधान्य जेव्हा आपण भिजत घालतो तेव्हाही धुवायचं आणि नंतर मोड काढायला ठेवतो तेव्हाही धुवायचं. मटकीला काही मोड काढायला फार मोठं करायला लागत नाही, ते येतात मोड पटकन आणि छान येतात मोड. तर हे आपण छान परतून घेणार आहोत. तर झाकण ठेवणार आहे त्याच्यावर, पुन्हा एकदा झाकण ठेवणार आहे आणि मग त्यामध्ये तिखट मीठ घालणार आहे. तर बस परतून झाली. तर आपण या मटकीत तिखट मीठ घालणार आहोत. आपण त्यामध्ये लाल तिखट घालणार आहे, थोडं जास्त घालते कारण आमचं तिखट दिसायला लाल आहे पण तिखटपणा त्याला कमी आहे. मीठ हातानं घालणार आहे, नाही त्याचा व्यवस्थित अंदाज समजतो आपल्याला.
साखर. उसळ केली की त्याच्यात गूळ घालतो, त्याच्यात जरा एक चिमूट साखर. मसालाही टाकू शकतो किंवा अन्य कुठचा मसाला जरी गरम मसाला हवा असला तरीही टाकू शकतो. गोडा मसाला, गरम मसाला काहीही टाकू शकतो, पण मी आत्ता एवढंच घालणार आहे. मला गोडा मसाला सुद्धा मी आत्ता याच्यात घालणार नाही आहे. अत्यंत सुंदर लागते मटकी, मस्त. तर वर फक्त थोड्या वेळानं परतून झाली की ओला नारळ घालायचा, मग खोबरं घालायचं की झाली आपली मटकी खायला तयार. तर ही चांगली अजून परतून घ्यायची आहे मात्र. अजून थोडी परतणार आहे की चटपटीत अशी भाजी आपली तयार. अशी ही आपली मटकी मस्तपैकी तयार आहे. आता याच्यावर आपण खोबरं घालणार आहोत. आपली भाजी तयार, चटपटीत मटकी. हवे असते तर वेगवेगळा कुठचाही मसाला वापरू शकतो, पण आम्हाला एवढाच मसाला बास होतो, त्यामुळे मी काही घातलं नाही आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कुठचाही मसाला वापरू शकता. अशी आपली भाजी तयार आहे. परतलेल्या मटकीची भाजी, चटपटीत मटकी खाण्यासाठी तयार आहे. तर ह्याचा व्हिडिओ मी कसा केला तो व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा, पहिल्यापासून शेवटपर्यंत कशी फोडणीला टाकली, धुवून घेतली, फोडणीला टाकली, नंतर काय काय त्याच्यात मसाले घातले हे तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. असा मऊ भात केलेला आहे, त्याच्यावर हे असं लोणकडं तूप आणि वर मेथकूट, तोंडीलाही मस्तपैकी चुरचुरीत मटकी. किती सुंदर मेनू आहे बघा नाश्त्याला. असा नाश्ता नक्की करा, नाश्त्याबरोबर हे सगळं करून बघा. तूप तुपाचा व्हिडिओ मात्र तुम्ही नक्की सगळ्यांनी बघा, कारण तुपाची भीती बऱ्याच जणांच्या अगदी असते. तूप कढवता येत नाही, लोणी नीट धुता येत नाही, त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि हा उसळीचाही व्हिडिओ बघा, माझे सगळे व्हिडिओ तुम्ही बघा आणि आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.